नमस्कार, रामकृष्ण हरी. तर आजची आपली ट्रिप आहे पंढरपूरला. पंढरपूरला तर आलो आम्ही, पोचलो आहे आणि पहिल्यांदा आम्ही पोचलो आहे बघा पंढरपूरच्या इस्कॉन मंदिरात, जे इंद्रायणीच्या अलीकडच्या साईडला आहे.
खायला खायला काहीतरी काय आहे का आपल्याकडे? आपल्याकडे काहीच नाही. हा,
खरं तर पलीकडं जायचं होतं पहिलं, पण मला कळलं की गाडी लावायला जरा वांदेच आहेत बरं का, म्हणजे लांब गाडी लावायला लागतं ना आपल्याला, लांबपर्यंत चालत जावं लागतं.
आजी चप्पल कुठे आहे?
तर मग मला एक आयडिया आली इंद्रायणीच्या अलीकडच्या बाजूला. तर इंद्रायणीच्या अलीकडच्या बाजूला मस्त इस्कॉन मंदिर आहे. तिथे आपण गाडी पार्क करायची. गाडी पार्क करायचं टेन्शन ना, मस्त पार्किंग आहे आणि पार्किंगला गाडी लावायची, श्रीकृष्ण भगवंताचं दर्शन घ्यायचं, फ्रेश व्हायचं, थोडंफार काहीतरी खायचं आणि मग बोटीत बसून आम्ही पलीकडे निघालो आहे.
होय, चालली चालली चालली, बोट चालली, बोट चालली. आजी कसं काय?
बोटीत बसून आम्ही पलीकडे निघालो आहे आणि पलीकडे जायचे काहीतरी 40-50 रुपये आहेत आणि आम्ही होतो 7 जण. 7पैकी 6 जणांचे फुल तिकीट, 3 जणांचे हाफ तिकीट. हाफमधले 2 जणांचे माफ, 1 जणांचे फुल तिकीट, असे करून 350मध्ये आम्ही पलीकडे चाललो. मस्तपैकी दादा, मी, दादाची आई आणि बाकीची फॅमिली मेंबर. हे बघा होडीत बसलो आणि आम्ही पलीकडे चाललो इंद्रायणीच्या पलीकडच्या टोकाला, जिथं आहे भक्त पुंडलिकाचं मंदिर.
तर
आमची होडी चालली पलीकडच्या टोकाला आणि तो आम्हाला सोडणार आहे भक्त पुंडलिकाच्या मंदिराच्या जवळ. पलीकडनं येते ती येणारी बोट आहे आणि आमची पलीकडे चालली. आणि त्या कोपऱ्यात बघा मशीनने मस्त आंघोळ करायचं ठरवलं आहे, म्हणजे उन्हाचा गारवा करतायत त्या पण. आणि हे जे आहे ते इस्कॉनचं मंदिर आहे, हरेकृष्ण मंदिर, जे आपल्याला आता दिसलं पलीकडच्या टोकाला आहे. आणि आम्ही आता चाललोय अलीकडच्या टोकाला. इकडं आलं तर पलीकडे जायला विसरू नका, कारण ते भारी जागा आहे, बघून दर्शन घेऊन मज्जा येणार. अशा खूप साऱ्या बोटी आहेत तिकडे. काही बोटी आपल्या अलीकडच्या टोकावर सोडतात, काही जरा पलीकडच्या टोकावर सोडतात. त्यांना म्हणायचं भक्त पुंडलिकाच्या मंदिराच्या जवळ सोडा. आम्ही चाललो आता, एंट्री मारली, एंट्री मारून आता आतमध्ये आलो आणि हे एका आमच्या फॅमिली मेंबरचा माळ घालायचा प्रोग्राम चालला आहे.
जायचं का आतमध्ये?
माळ घातली बाबांनी, माळ घालून काहीतरी सल्ले दिलेत आणि त्याच्यात सकाळ संध्याकाळ हरिपाठ म्हणायचा पण सल्ला दिला. आणि हे सगळं झालं, पाय बिया पडलो आम्ही. आणि हा आहे देवा. देवा देवाचं काय आहे, लय गप्पा हाणायला लागतात त्याला.
देवा, हाय हाय हाय.
मग आम्ही चाललो आपल्या रस्त्याने.
वडेपाव, पाण्याच्या बाटल्या. मग पाण्याच्या बाटल्या तिकडे एक चांगली गोष्ट आहे, 10 रुपयाला भेटतं बघा. 10-10 रुपये, 10-10 रुपये, म्हणजे बाहेरच्या 20 रुपयाला असतात, तर तिकडे 10 रुपयाला पाण्याच्या बाटल्या भेटतात. पाण्याच्या बाटल्या 10-10 रुपयाच्या घेतल्या 4-5, म्हणजे परत तहान लागलं तर काय टेन्शन नाही. आणि दर्शन घेतलं, मस्त दर्शन झालं. आणि त्याच्यानंतर आम्ही परत होडीत बसून अलीकडच्या टोकाला माघारी आलो. अलीकडच्या टोकाला माघारी आलो. ही बघा, ही होडी आहे. परत एकदा आपल्या इस्कॉन मंदिराच्या कोपऱ्यावर लागली. म्हणजे आता इस्कॉन मंदिरात आम्ही थोडंफार बसणार. आतमध्ये आलो परत आम्ही इस्कॉन मंदिरात आणि थोडंफार जरा पेटपूजा केली. कोणाला काय खायचं आहे, छोट्या मोठ्या आयटम घेतल्या. आणि हरे कृष्ण धाम आहे इकडे, साफ आहे, सुंदर आहे, चकाचक आहे. ह्यांच्या ऑर्गनायझेशनचं एक एक चांगली चांगली बाब म्हणजे साफसफाई चांगलीच असते. हे बघा, थोडंसं प्राईस एक्सपेन्सिव्ह वाटतं आपल्याला, पण ठीक आहे, ते आपल्याला क्वालिटी गोष्टी देतात ना, मग काय अडचण नाही. आणि दुपारी इकडे महाप्रसाद चालू होता, तर मग काय आम्ही लागलो लाईनीत महाप्रसाद खायला. मस्त सगळ्यांनी महाप्रसाद घेतला. आणि आमच्या दादाला तर पनीर तर लयच आवडत होतं ना, मग दादाने काय केलं माहीत आहे का, 2 पुऱ्या एक्स्ट्रा खाल्ल्या पनीरसोबत. आहे की नाही दादा? अच्छा, आता हे सगळे दुकान आहेत आतली, इस्कॉनच्या आतमध्ये जी दुकान आहेत, आयुर्वेदिक दुकानं. तुम्हाला काय कशावरचा काय आजार वगैरे असेल तर मग ते एकदा बघा, काय तुम्हाला पटत असेल तर घ्या. आणि आता हा आहे इस्कॉन पंढरपूरचा मुख्य गाभारा. हे आहे प्रभू श्रीरामचंद्रांची मूर्ती, बजरंगबली होते. हे आहेत श्रील प्रभुपाद. आपल्याला कुठल्याही इस्कॉनमध्ये गेलं तर श्रील प्रभुपादांची मूर्ती दिसते सुरुवातीला, कारण त्यांनी ही संस्था स्थापन केलेली आहे. आणि आता आपल्याला दर्शन घ्यायचं आहे आपल्या श्रीकृष्णांचं. ठीक आहे.
तर भगवंताच्या कृपेने आमची आत्तापर्यंतची तर ट्रिप मस्त चालली आहे, मजा येते खूप. घरातले बारक्या मंडळीपासून सगळ्या मोठ्या आजीबाईपर्यंत सगळे एकदम खुश आहेत, मजा येते त्यांना.
दर्शनानंतर आमचा परत एकदा प्रवास चालू झाला आहे माघारी यायला. माघारी येतानाचा हा परतचा एक व्हिडिओ आहे. संध्याकाळच्या वेळेत निघालो होतो. एक भारी बाब जी सगळ्यात चांगली आहे ती म्हणजे रस्ता. आमचे गडकरी साहेब त्यांनी खरंच एक नंबर रस्ता बनवला आहे. गाडी चालवायला लय मजा येते.
आम्हाला अभिमान वाटावा एवढा भारी रस्ता बनवला आहे पंढरपूरला जायचा. त्याच्यामुळे खूप खूप आभार आमच्या सेंट्रल गव्हर्नमेंटचे. तर ही आमची चिलीपिली मंडळी रामकृष्ण हरी बोलत आहेत. आणि ही जी जागा आहे ती मला आवडलेली सगळ्यात बेस्ट जागा आहे पंढरपूरमधली, जी आहे घाट इस्कॉनचा, आपल्या इंद्रायणी नदीशी असलेला घाट. रामकृष्ण हरी बघण्याबद्दल धन्यवाद. Bye bye.